पहा, हा पहिल्या धड्यातील चौथ्या नंबरचा उच्च काठिण्य पातळीचा प्रश्न आहे. यामध्ये ह्याचे ऑप्शन पाहण्यापूर्वी आपण अगोदर हा प्रश्न बघूया. छप्पन्न हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येतील दस हजार स्थानचा अंक आणि त्याची स्थानिक किंमत, म्हणजे दस हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत पाहायची आहे. शतक स्थानच्या अंकाची पण स्थानिक दर्शनी किंमत पाहायची. पहा, दोन वेगवेगळ्या किमती पाहायच्यात की हा जो दश हजार स्थान आहे त्याची स्थानिक किंमत बघायची आहे आणि जर द शतक स्थानच्या अंकाची एक दर्शनी किंमत पाहायची आहे. हा एवढा जर भाग समजला तर आपल्याला उत्तर काढता येईल. बघूया, ही जी संख्या आहे याला खाली घेऊ आणि उत्तर बघूया. छप्पन्न हजार दोनशे एकोणऐंशी. आता यामध्ये काय करायचं आहे, दश हजार स्थानचा अंक कोणता आहे बघा. पहा, एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे हा फाईव्ह हा बी दस हजारमध्ये येतो. एकक दशक शतक हजार आणि दस हजार, मग हा पाच आहे तिथे. तर दस हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, याची स्थानिक किंमत काढून घेऊया. पहा, पाचला पाच लिहा, स्थानिक किंमत म्हणजे प्लेस व्हॅल्यू काढायची आहे. आणि एक दोन तीन आणि चार म्हणजे एक दोन तीन आणि चार अंक बाकी राहतात, म्हणजे चार शून्य देऊन टाका, पन्नास हजार व्हॅल्यू आली. तर पुन्हा एक वेळेस मोजू, एकक दशक शतक हजार आणि दस हजार म्हणजे पन्नास हजार. राईट, आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे इथपर्यंत. त्यानंतर शतक स्थानचा अंक कोणता आहे, एकक दशक आणि शतक, तो आहे दोन. शतक स्थानचा अंक आहे दोन. तर ह्या दोनचं काय करायचं बघा, दोनला दोन मांडून टाका अगोदर. त्यानंतर शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत पाहायची आहे. तर एकक दशक शतक हा अंक दोन आहे आणि याची दर्शनी किंमत दोनच असते, याला फेस व्हॅल्यू म्हणायचं है ना. ही आहे प्लेस व्हॅल्यू आणि ही आहे फेस व्हॅल्यू. फेस व्हॅल्यू म्हणजे आहे जो अंक दिसतोय तशाच तसाच लिहायचा, आणि प्लेस व्हॅल्यू म्हणजे जो अंक ज्या स्थानावर आहे त्या स्थानाची किंमत त्याला मिळणार. ठीक आहे, आता सांगितलेलं आहे की नंतर यांचा गुणाकार करा. पहा, इथेच गुणाकार करून टाकूया, कशाला जास्त लिहायचं. बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य आणि बे शून्य शून्य असे चार शून्य मी मांडून टाकले जसे असं तसे. बे पंच दहा लिहा, म्हणजेच आता हा होणार आहे इथे एक लाख अशी त्याची किंमत येणार आहे त्यांचा गुणाकार केल्यास. ठीक आहे, ऑप्शन पहिला म्हणजे ए हे बरोबर आहे, त्यामुळे आपलं उत्तर अशा प्रकारे बरोबर आहे. तुम्ही पण करून बघा आणि याला फेर करून टाका. ठीक आहे, परत आपण नेक्स्ट गणित बघूया.